मतं असतील तर त्यांनी मला कळवावं. शेवटी लोकांच्या चॉईसचा उमेदवार देणं हे आमचं कर्तव्य असतं. त्याच्यामुळे या संदर्भात जर लोकांना काही वाटत असेल की अमुक उमेदवार द्यावा, त्यांनी अवश्य माझ्याशी संपर्क साधावा किंवा आमच्या जिल्हाध्यक्षांशी संपर्क साधावा आणि ते आमच्यापर्यंत पोचवावं. तर त्यांच्या मनामध्ये जो आहे तोच उमेदवार देऊ. परंतु आम्ही जो कोण उमेदवार देऊ तो 24 तास जनतेसाठी काम करणारा उमेदवार असेल याची मी आपल्याला खात्री देतो. आणि त्याच्याचबरोबर त्यांना पूर्ण माहितीसुद्धा नगरपालिका प्रशासनाची असेल, अशाच उमेदवाराला संधी देण्यात येईल की जेणेकरून नगरपालिकेचं काम चांगलं चालावं आणि ते लोकहिताचं चालावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. नगरपालिकेत मी कधी राजकारण पूर्वीसुद्धा केलेलं नाही, पुढेसुद्धा राजकारण करण्याची माझी स्वतःची इच्छा नाही, कारण नगरपालिकेला मी स्वतःचं घर समजतो आणि त्याच्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळे एकंदरीतच कारभारावर थोडासा परिणाम होतो, तो आता पुढच्या काळामध्ये होणार नाही याचा आनंद आहे. आणि निश्चितपणे आमचे सर्वच्या सर्व उमेदवार सावंतवाडीची जनता आणि वेंगुर्ल्यातली जनता निवडून देईल याची सुद्धा मला खात्री आहे आणि तेच यश आम्हाला मालवणमध्ये सुद्धा मिळेल. आणि कणकवलीमध्ये काय स्ट्रॅटेजी करायची हे तिथले जिल्हाध्यक्ष ठरवतील आणि तिथं काही लोकांवरती जबाबदारी दिलेली आहे, तिथलं लोक त्याचा निर्णय घेतील. म्हणूनच निवडून आलेलो आहोत. परंतु महायुतीमध्ये प्रत्येक उमेदवाराला वेगवेगळे चिन्ह होतं, त्याचा पक्ष होता आणि त्याच्यामुळे आमच्याकडे दोन उमेदवार हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेले आहेत आणि एक उमेदवार कमळाच्या निशाणीवर निवडून आलेले आहेत. आता याच्यामुळे जर ते म्हणत असतील की स्वबळावर लढायचं तर ते मुळातच चुकीचं आहे. कारण मी निलेश राणेंशी सुद्धा बोललेलो आहे, त्यांचीसुद्धा ॲडजस्टमेंट करण्याची पूर्ण तयारी होती, आमचीसुद्धा ॲडजस्टमेंट करण्याची पूर्ण तयारी होती. त्याच्यामुळे कुठेही कुठलं पदावरून हा वाद झालेला नाही आहे. हा निर्णय त्यांनी स्वतःहून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे आलेल्या परिस्थितीनुसार आम्हीसुद्धा आमच्या स्वबळावर निवडणुका लढवणार आहोत आणि त्याच्यामध्ये चांगल्यापैकी यश आम्हाला मिळेल, कारण आम्ही जनतेच्या बरोबर राहतो, जनतेची नेहमी कामं करतो आणि त्याच्यामुळे आम्हाला आणि विशेषतः बाळासाहेबांचे विचार कायम ठेवण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं जे योगदान आहे ते लोकांच्या नजरेसमोर आहे. त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये दिलेल्या योजना, विशेषतः लाडकी बहीणसारखी योजना आहे, वृद्धांना, महिलांना मोफत प्रवासाच्या किंवा निम्म्या दरात प्रवासाच्या सुविधा दिलेल्या आहेत, युवकांसाठी त्यांना अनुदान देण्याची व्यवस्था केलेली आहे. या सगळ्या योजना या त्या काळामध्ये यशस्वी ठरलेल्या होत्या आणि त्याचंसुद्धा योगदान या यशामध्ये आहे, ते विसरून चालणार नाही. आणि त्याच्यामुळेच आम्ही आमच्या सर्व आतापर्यंत आणलेल्या योजना नगरपालिकेमध्ये आम्ही केलेले विकास कामं या याच्यावर आम्ही आमचे मतदान मागवू. याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणाच्याही विरोधामध्ये चुकीची स्टेटमेंट येणार नाही, त्याची आम्ही काळजी घेऊ. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं राज्य आहे, त्याच्यामुळे महायुतीने खरं तर महायुती म्हणून निवडणुका लढवणं अधिक योग्य होतं, परंतु आता त्यांनी तसा निर्णय घेतलेला असल्यामुळे आमचीसुद्धा तयारी आहे. आम्ही स्वबळावर ह्या निवडणुका लढवू आणि ह्या निवडणुका जिंकू. पण असं कुठे म्हटलेलंच नाही, त्याच्यामुळे त्यांनी असं बोलणं मुळातच चुकीचं आहे की महायुती म्हणूनच आम्ही निवडून आलेलो आहोत. आम्ही जे सर्व उमेदवार आहोत आणि त्यांचेसुद्धा उमेदवार आहेत, हे सुद्धा महायुती म्हणूनच निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये एकाच पक्षाच्या.